तुम्ही आमदार कोणामुळे झालात? कार्यकर्त्यांना दम देण्यापूर्वी याचा विचार करा. मी शरद पवार आहे, माझा नाद करू नका, अशा शब्दात शरद पवार यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांना सज्जड दम दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने लोणावळा येथे कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात शरद पवार बोलत होते. तत्पूर्वी माजी मंत्री मदन बाफना यांनी आपल्या भाषणात आमदार शेळके हे कार्यकर्त्यांना दमदाटी करत असल्याचं सांगत खुद मला देखील त्यांनी दम दिल्याचं शरद पवार यांच्यापुढे सांगितलं. यावर शरद पवार यांनी आमदार शेळके यांचा समाचार घेतला. तुमच्या निवडणूक अर्जावर अध्यक्ष म्हणून सही कोणी केली, तुमचा प्रचार कोणी केला, सभा कोणी घेतली याचा विचार करा, असा इशारा शरद पवार यांनी शेळके यांना दिलाय. शरद पवार यांनी यावेळी केंद्र सरकारच्या कृषी धोरणावरही जोरदार टीका केली. मोदी सरकारच्या काळात देशात बळीराजाला आत्महत्या करण्याची परिस्थिती आली आहे. देशात भाजपकडून सत्तेचा गैरवापर होतोय. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकले असून आता दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या मागे ते लागले असल्याचा आरोप देखील पवारांनी यावेळी केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.